नमस्कार, महाराष्ट्र लोक न्यूजमध्ये मी संपादक सतीश जगताप आपलं स्वागत करतोय. आपण आता सध्या भीमा कोरेगाव स्तंभाच्या जवळ आहोत. या ठिकाणी विजय स्तंभ आहे. आता 207वा हा शौर्य दिन या ठिकाणी साजरा होत आहे आणि या ठिकाणी भीमा अनुयायांची मोठ्या प्रमाणावरती गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. अतिशय मोठ्या प्रमाणावरती गर्दी या ठिकाणी झालेली आहे. आपण पाहू शकतोय, 207वा या ठिकाणी शौर्य दिन या ठिकाणी साजरा होत आहे. अनेक आंबेडकरी पक्षाचे नेते या ठिकाणी भेट देत आहेत आणि मोठ्या प्रमाणावरती लोकांनी या ठिकाणी या शौर्यस्तंभाला भेट दिलेली आहे. अभिवादन करण्यासाठी असंख्य असे नेते, त्याचबरोबर भीमसैनिक या ठिकाणी येत आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकतोय, सामाजिक क्रांती अभियानाअंतर्गत भिक्खू ज्ञानज्योती महास्थवीर यांचं या ठिकाणी पारनेर मॉनेस्ट्रीचं हे स्टॉल या ठिकाणी आहे. या ठिकाणी बौद्ध भिक्खू या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. पोलीस प्रशासन, त्याचबरोबर प्रशासनिक सेवेची लोकही या ठिकाणी आलेले आहेत आणि या शौर्य दिनाच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी जनसमुदाय या स्तंभाला अभिवादन करण्यासाठी आलेला आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो की या अशा प्रकारच्या लेन तयार केलेल्या आहेत आणि त्या लेननुसारच या ठिकाणी प्रवेश दिला जात आहे. 207वा शौर्य दिन विजयस्तंभाच्या जवळूनची आपण दृश्य पाहत आहोत.
या लेन मधून पुढे यायचं आहे.
या ठिकाणी रणस्तंभाकडे, विजयस्तंभाकडे मोठ्या प्रमाणावर जनसमुदाय लोटलेला आहे.
चालत राहा, थांबू नका एका जागावरती. आपल्या आप्तजनांची काळजी घ्या, लहान मुलांना सांभाळा.
विजयस्तंभाला अभिवादन केल्यानंतर, या ठिकाणच्या या शौर्यस्तंभाला अभिवादन केल्यानंतर बाहेर पडण्याचा हा मार्ग आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो, मोठ्या प्रमाणावरती आंबेडकरी व या ठिकाणी या विजयस्तंभाला अभिवादन करणाऱ्यांची संख्या अतिशय वाढत आहे. दिवसेंदिवस या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती गर्दी होत आहे. या ठिकाणी मीडियाच्या लोकांसाठी, पत्रकारांसाठी हा कक्ष तयार केलेला आहे. या कक्षामध्ये मोठ्या मोठ्या चॅनलचे पत्रकार या ठिकाणी वृत्तांकन करत आहेत, लाईव्ह दृश्य या ठिकाणी पाठवत आहेत.
ठिकाणी बंदोबस्तासाठी टेहळणी पथकामध्ये काही मोठे मोठे अधिकारी या ठिकाणी टेहळणी पथकामध्ये आहेत आणि ड्रोनच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी या विजयस्तंभाच्या बाजूला पूर्णपणे लक्ष देत या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती नियोजन या विजयस्तंभाजवळ केलेलं आहे.
4 नंबर, 5 नंबर लेन भरून काढा.